कला क्रीडा विश्व समितीचा, कला क्रीडा विश्व समितीचा, पुरोगामी पत्रकार संघटनेचा, पुरोगामी पत्रकार संघटनेचा, कलाकारांना न्याय, कलाकारांना न्याय.
साहेबांना मी अशी विनंती करेन की आपण कलावंत आहे का तो त्याची परीक्षा घ्या आणि परीक्षा घेऊनच त्या व्यक्तीला आपण पगार सुरू करावी. दुसरी आपली मागणी अशी आहे की सर्व कलावंतांना मोफत एस टी प्रवास हा मिळायलाच हवा. त्यानंतर आपली दुसरी मागणी आहे, त्याच्यानंतरची मागणी आहे की सर्व कलावंतांना विमा लागू करण्यात यावा. अशा विविध मागण्यासाठी आज आपण आदरणीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण मुख्यमंत्री साहेबांना हे निवेदन देणार आहोत.
आपल्या केज तालुक्यामधून सगळे लहान छोटे मोठे कलाकार गोळा झालेले आहेत. कलाकारला कोणताच लाभ नाही सरकारकडून. लाडक्या बहिणीची योजना सुरू झाली, कुणाला झाली कुणाला त्याला वयाची आट पडली आणि त्याच्यामधून कलाकार सगळ्यात म्हणजे असं झालं की कलाकाराला कुठलंच साधन नाही आणि कलाकार फक्त त्याच्या कलेवरच जगतो. जेवढं भेटून तेवढं चारशे दोनशे तेवढं जगतो. कले कलेला कुठल्याच म्हणजे मानधन नाही, ते मानधन भेटावा. आणि आमची एवढीच इच्छा आहे की कलाकाराला कुठला बी लाभ तिथपर्यंत त्याच्यापर्यंत यावा, त्याला ते लाभ घेता यावा असं तहसीलदार साहेबांनी येऊन त्याचं निवेदन घेऊन आमचं तिथपर्यंत पोहोचवावा, एवढीच आमची सेवा आहे, अपेक्षा आहे की कलाकाराला सगळे छोटे मोठे लहान कसे आहेत हे जगण्याचा उद्देश फक्त त्यांनी साहेबांनी आमचा तेवढा स्वीकार करावा, एवढीच माझी इच्छा आहे.
कलाकार पुरोगामी पत्रकार संघाचा.
आज या तहसील कार्यालय केज या ठिकाणी पुरोगामी पत्रकार संघ संलग्न कलाकार विश्व समिती यांच्या माध्यमातून एक जागर आंदोलन किंवा जागर या माध्यमातून करत असताना तहसीलदार साहेब तहसीलदारांच्या मार्फत कलेक्टर असतील किंवा त्या माध्यमातून प्रशासन असेल, मुख्यमंत्री असेल यांच्यापर्यंत या कलावंतांच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आज तहसील कार्यालय केज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदनासाठी या सर्व कलावंत केज तालुक्यातील संपूर्ण कलावंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
बस बस थांबा. महाराष्ट्रातील कलावंताला न्याय व हक्क, त्यांच्या न्याय व हक्कासाठी पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आवाज उठवायला सुरुवात झालेली आहे. कलावंताला न्याय मिळेपर्यंत आणि कलावंताला त्यांचा हक्क मिळवून दिल्याशिवाय पुरोगामी पत्रकार हे संघ या स्वस्थ बसणार नाही. येत्या काळामध्ये.